भोकरदन तालुक्यातील अन्वा गावात MAHARASHTRA दहशतवाद विरोधी पथकानं केलेल्या धडक कारवाईत तीन बांगलादेशी तरुणांना ताब्यात घेण्यात आलंय. हे तरुण एका स्थानिक लोकप्रतिनिधींच्या मालकीच्या खडी मशीनवर काम करत असल्याची माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. खडी मशीनवर तीन संशयित व्यक्ती काम करत असल्याची माहिती स्थानिक पातळीवर मिळाल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. पारध पोलीस ठाण्याच्या सहाय्यानं करण्यात आलेल्या चौकशीत या तरुणाची ओळख बांगलादेशी नागरिक म्हणून पटली. त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे वैध ओळखपत्र किंवा कागदपत्र नसल्याचं सूत्रांनी सांगितलं. मुंबई येथील दहशतवाद विरोधी पथकानं या घटनेची गंभीर दखल घेत गावात येऊन संशयित तरुणांना ताब्यात घेतलं. दरम्यान या प्रकरणी पारध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांनी दिली आहे. प्रतिनिधी Mazhar Pathan, N T V news Marathi, Bhokardan, Jalna.